श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचे माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ मोस्ट मोस्ट रिक्वेस्टेड आहे की प्रदोष व्रत कसे करायचे, महादेवाचे प्रदोष व्रत कसे करायचे, त्याचे नियम काय आहे, कोणी करायला पाहिजे व्रत, केव्हा करायचे, पूजाविधी काय आहे. पूजाविधी मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला पूजाविधी सगळी कळून जाईल. आणि त्याच्यानंतर व्रताचे नियम काय आहे आणि कोणत्या वारी कोणते व्रत केल्याने आपल्याला काय फळ मिळते या पद्धतीची सगळी माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी केलेली आहे. तर तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर प्रदोष व्रताला सुरुवात करत असताना शुक्ल पक्षातील जो प्रदोष येतो तर त्या पक्षात आपल्याला शुक्ल पक्षातील प्रदोषाला आपल्याला सुरुवात करायची असते. तर वर्षात चोवीस प्रदोष असतात, म्हणजे एका महिन्यात दोन प्रदोष असतात. एक असतो कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला आणि दुसरा असतो शुक्ल पक्षात. तर अशा पद्धतीने प्रदोष व्रत असतात. तर तुम्हाला सुरुवात करायची शुक्ल पक्षात करा. आज पण भौम म्हणजे बुध प्रदोष आहे, तर बुध प्रदोष केल्याने सर्व कामना सिद्धी होतात. आणि दुसरा योग म्हणजे श्रावण महिन्यातले प्रदोष आहेत. तर तुम्ही श्रावण महिन्यातले प्रदोष नाही तुमच्याकडून झालं तर श्रावण महिन्यातले हे दोन प्रदोष तुम्ही दरवर्षी करत जा. तर सर्व सांसारिक सुख प्राप्तीसाठी आपण प्रदोष व्रत करत असतो. तर प्रदोष व्रत पंधरा दिवसांनी पंधरा दिवसांनी येत राहते. हे तर झालं केव्हा येणार हे माहिती तुम्हाला. आता याच्यानंतर प्रदोषाची वेळ म्हणजे काय, तर जी सूर्यास्ताच्या आधी आणि नंतरची दीड तासाची वेळ असते. म्हणजे आता इकडून सूर्य मावळत आहे आणि रात्र प्रारंभ होत आहे, जी दीड तासाची वेळ असते तर ती असते आपली प्रदोष वेळ. तर ही जी वेळ असते ना ही साडेपाचच्या समोरच असते केव्हा आणि साडेसहा सा सा सातच्या अगोदर असते. तर तुम्ही यामध्ये हिवाळ्यामध्ये लवकर दिवस माळवतो आणि पावसाळ्यात उन्हाळ्यात थोडा उशिरा माळवतो. त्या कारणानं तुम्ही कॅलेंडरवर पाहायचं, सगळ्यांच्याकडे कॅलेंडर असतात. कालनिर्णय महालक्ष्मी या कॅलेंडरमध्ये पाहायचं, सूर्यास्ताची वेळ मागून दिलेली असते पेजवर, त्यानुसार तुम्ही मग प्रदोषाची व्रताची पूजा करायची असते. तर पूजा करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पाची पूजा करायची. आपल्याला हे माहीतच आहे की सगळ्यात अगोदर को या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये आणि पूजा सर्व संपन्न व्हावी, जे काही मी देवाला मनोभावे अर्पण केलेले आहे ते देवापर्यंत पोहोचावे, त्यासाठी निर्विघ्नपणे का कार्य पार पाडण्यासाठी आपण गणपती बाप्पाची सर्वात अगोदर पूजा करत असतो. आणि गणपती बाप्पांना तसे वरदान पण आहे.
झालं, पूजा सुरुवात झाली. त्यानंतर हे व्रताचे नियम काय आहे, तर तुम्ही ए एक टाईम जेवण करूनसुद्धा उपवास करू शकता. निरहार म्हणजे निरसन उपवास केला तरी चालेल, म्हणजे न पाणी पिता कोणाचं असते तर मग न पाणी पिता तुमच्याकडून तुमच्या शरीर प्रकृतीनुसार तुम्ही उपवास करायचा असतो. एक टाईम तर करायचाच, झालंच तुमच्याकडून तर निराहार करा, नाही तर मग एक टाईम करा. आणि जे फराळ तुम्ही घेणार आहात ते फळच घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जे भगर कोणी त्याला हे वरईसुद्धा म्हणते, तर हे चालत नाही. वरई भगर महादेवाच्या उपवासासाठी चालत नाही. आणि साबुदाण्याने पित्तास प्रवृत्त करणारा साबुदाणा असतो, त्या कारणानं तुम्ही झालंच तर फळ फळ घ्या, एखाद दोन फळ घ्या, किंवा नाहीच तुमच्याकडून होत तर मग तुम्ही फराळसुद्धा करून हा उपवास करू शकता. पण बिना मीठ घातलेलं फराळ करायचं असते, मीठ खायचं नाही. मीठ हे वर्ज्य आहे उपवासासाठी, महादेवाच्या उपवासासाठी मीठ वर्ज्य असते. मीठ बिन मिठाचा मीठ टाकून फराळ करायचं नाही. त्याच्यानंतर उपवासाचे नियम काय आहे, तर ओम नमः शिवाय जप करत राहायचं दिवसभर, एक टाईम जेवण करायचं. त्यानंतर तुम्ही जर हा नियम पाळला तर तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचं दुःख राहत नाही. आणि तुम्ही ज्यासाठी हे कार्यसिद्धीसाठी तुम्ही हे उपवास करत आहे, प्रदोष करत आहात, तर ते लवकर फळात जाते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आपल्या कर्मानुसार आपण जे व्रतवैकल्य करत असतो की नाही, तर आपल्या कर्मानुसार सुद्धा त्याला फळ मिळत असते. आपल्याला आपल्याला वाटते की आपण एवढं पूजा वगैरे हे सर्व करत आहोत तरी आपल्याला फळ का नाही मिळत, तर आपल्या कर्मसुद्धा याला काहीतरी जबाबदार असतात. म्हणून त्या कारणानं तुम्ही हा नियम पाळा. तर तो नियम कसा आहे, जर तुम्ही भूमीवर शयन केलं तर, म्हणजे चटई, एखादी चटई वगैरे टाकून तुम्ही जर जमिनीवर रात्री झोपायच्या टाईमला जर झोपले तर तुमच्या या निय नियम जो आहे हा, तर हा कडक नियम असतो. तुमच्याकडून शक्य झालं तर करा, नाही तर ठीक आहे, तुमच्या काही शारीरिक वगैरे त्रास असतील किंवा तुम्ही नाही झोपू शकत खाली, तर मग तुम्ही तुमचं जे बेड आहे त्याच्यावर हे करून तुम्ही करू शकता. पण जर हा जर नियम पाळला नाही या व्रतासाठी तर लवकर कार्य होतात. त्यानंतर आता हे व्रताचे फळ, तर जो सोम सोमवारी करणं करणारे आपण जे प्रदोष असतो तर त्याने आपल्या मानसिक त्रास असेल, आपल्याला कटकटी असतील, मग आपल्याला टेन्शन येत असेल किंवा मनाला शांतीही लाभत नसेल, काहीही करा आपल्या मनात शांतता नसेल, चलबिचल होत असेल किंवा आपल्याला काही गोष्टी आठवणच राहत नाही, आता केलं मग केलं केव्हा केलं काही कळतच नाही, तर ह्या गोष्टी आपल्यामध्ये झाल्या नाही पाहिजे आणि आपल्याला मानसिक शांतता कुठेतरी लाभली पाहिजे, म्हणून आपण सोमप्रदोष केले पाहिजे. तर सोमप्रदोष करायचे असले ना तुम्हाला तर मग महिन्यात दोन येतात, तर एका महिन्यात दोन तुम्ही करू शकता. नंतर मग जेव्हा सोमप्रदोष येईल की नाही तेव्हा परत दोन करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही वर्षातले सोमप्रदोष म्हणजे वारानुसार प्रदोष करू शकता. तर एक सांगते मी तुम्हाला याची पद्धत आहे करायची. कोणी वारानुसार करू शकते, कोणी वर्षातले चोवीसही करू शकते, तुमचा संकल्प असेल तुम्ही अकराही करू शकता. अकरामध्ये मग कोणतेही जे येतील ते, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी. पण माझं स्वतःचं मत असं आहे की वर्षातून एक एक म्हणजे आयुष्यात एका वर्षी तरी तुम्ही प्रदोष व्रत करायला पाहिजे. म्हणजे आपले जे काही कर्म असतात, जे काही ख आपण काही केलेले कर्म असतात ते मागच्या जन्मीचे आपल्याला माहीत नसतात, ते पूर्ण याच्यातून निघून जातात आणि आपल्याला सर्व सांसारिक सुखाची प्राप्ती यातून होत असते. त्याच्यानंतर मंगळ प्रदोष, मंगळ प्रदोषाला भौम प्रदोषसुद्धा म्हणतात. तर एखादे आजार जडलेले असतील किंवा मग आपल्याला नेहमी असं थकवा जाणवत असेल, वाटत असेल आजारी आहे आजारी आहे, किंवा एखादा आजार खूप दिवसापासून असेल, जुनाट आजार असेल, तर त्या रोगापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी भौम प्रदोष आपल्याला करायचा असतो. एखाद्या जर समजा आपल्याला जागेचा प्रॉब्लेम असेल, घरासंबंधित प्रश्न असतात आपल्या आयुष्यातील, तर ते भौम प्रदोषाने सुटत असतात. त्याच्यानंतर आहे बुध प्रदोष. तर बुध प्रदोष असतो सर्व कामना सिद्धीसाठी. म्हणजे तुम्ही बुध प्रदोष आजचा, मग मी त्याच्यासाठीच सांगत आहे की आजच्या प्रदोषाला खूप महत्त्व आहे. एकतर श्रावण महिना आहे आणि त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये बुध प्रदोष आलेला आहे, म्हणून तुम्ही सर्व कामना सिद्धीसाठी तुम्ही हा प्रदोष स काही नाही केलं म्हणजे वर्षातून एकही प्रदोष नाही केला तरी चालेल, पण आजचा हा बुध प्रदोष तुम्ही नक्की करा. कारण हा जो बुध प्रदोष आपण करतो ना, त्याचं सर्व कामना सिद्धीसाठी हा बुध प्रदोष केला जातो. आणि काही नाही, खूप सोपं आहे. आपल्याकडे जे काही असेल ना ते महादेवाला यथासांग वाहायचं, मनात भक्ती पाहिजे, बाकी काही नाही. त्याच्यानंतर शुक्र, त्याच्यानंतर आहे गुरु. गुरुप्रदोष जर आपण केला ना तर शत्रूवर विजय प्राप्त होतो आपल्याला. त्यानंतर लक्ष्मीची प्राप्ती होते. जर आपल्याला खूप दिवसापासून दरिद्री आहे, काहीही करा पण आपली दरिद्री जात नाही आहे. लक्ष्मीची सेवा महादेवापाशी सगळंच आहे, मग महादेवानेच कुबेर वगैरे सगळं काही, कुबेर महाराज महादेवा महादेवापाशीच भंडारा आहे कुबेर महाराजाचा, त्यांनी स्थापना करून दिली होती कुबेर महाराजांना. मग तुम्ही काय करू शकता, गुरुप्रदोष करा. तुमचे जे शत्रू आहे, जे मागचे शत्रू असतात, काही शत्रू असतात ते आपल्याला माहीत पण नाहीत, तर या शत्रूवर विजय प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही गुरुप्रदोष करायचा असतो. त्याच्यानंतर आहे शुक्रप्रदोष. तर प्रत्येक स्त्रीने लग्न झाल्याच्या नंतर आयुष्यात एकदा तरी शुक्रप्रदोष केलाच पाहिजे, कारण हा सौभाग्यप्राप्ती आहे. आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. आप आपलं आयुष्यभर आपलं सौभाग्य टिकून राहते. आपण म्हणतो ना की देवाच्या घरी गेल्याच्या नंतर आपण सौभाग्यवतीनंच जायला पाहिजे. तर या शुक्रप्रदोष जर केला ना तर त्या गोष्टी आपल्या नक्कीच पूर्ण होतात. ती जी इच्छा असते आपली ती नक्कीच पूर्ण होते. त्यानंतर शनिप्रदोष. एखाद्याला खूप प्रयत्न करा, खूप दवाखाना करा, खूप काही केलं, सगळं करून थकलेले आहे आता, तरी पुत्रप्राप्ती झालेली नाही आहे, तर आपल्याला शनिप्रदोष करायला पाहिजे.
जर कोर्ट कचेरीचे कामं चालू असतील, आपली संपत्ती आहे एखाद्याने बळकावली असेल किंवा मग आपल्याला आपले भाऊ आप्तजन वगैरे वाटणीपत्र करून देत नसतील, आपल्याला आपली संपत्ती देत नसतील, म्हणजे वा भावबंदकीय वाद असेल तर तुम्ही शनिप्रदोष करायला पाहिजे. हा पण त्यानुसार सुटून जात असतो, म्हणजे गेलेले धन आपल्याला प्राप्त होऊन जाते. त्यानंतर तुम्हाला जर दीर्घ आयुष्य असेल तर आयुष्य प्राप्तीसाठी आपण रवी प्रदोष करायचा असतो. एखाद्याला दीर्घ आयुष्य असतं, एखाद्याला कमी असतं, मग आपल्याला ते माहीत नाही. आपलं आयुष्य जन्ममरणाचं सगळं काय आहे ते मृत्यूलोकात महादेवाकडे आहे. तर महादेवापाशी आपल्याला रवी प्रदोष केल्याच्या नंतर आयुष्यात आपल्याला आयुष्य प्राप्ती होत असते, म्हणजे आपल्याला दीर्घ आयुष्य लाभत असते. त्या कारणानं तुम्ही रवी प्रदोष करायचा असतो. आणि रवी प्रदोष केल्याच्या नंतर जर आजारपण जर असेल तर ते पण दूर होऊन जाते. तर अशा पद्धतीने व्रताचे फळ कोणत्या वारी कोणते व्रत कोणत्या वारी आपण कोणता प्रदोष केल्याने आपल्याला काय फळ मिळते हे मी तुम्हाला थोडक्यातच समजून सांगितलेलं आहे. कारण व्हिडिओ मग जास्तच लांब लांब होत जातो, त्या कारणानं मग थोडं थोडं सांगितलेलं आहे. पण या व्रताची सगळ्यात मोठी सांगता आहे की सर्व सांसारिक सुख प्राप्तीसाठी प्रदोष व्रत करायला पाहिजे. म्हणून आयुष्यात जे काही सुख दुःख संकट आहे ना त्यासाठी एकदा तरी प्रदोष व्रत करा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन आपण. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.